रविवारी रात्री करण्यात आलेल्या नाकाबंदी मोहिमेदरम्यान नरणाना धुळे तालुका व दौंडोच्या पोलिसांनी चार दुचाकी चोरट्यांना अटक केली असून त्यांच्याकडील चोरलेल्या चौदा लाख चाळीस हजार रुपये किमतीच्या वेगवेगळ्या वे कंपनीची तब्बल अठ्ठावीस दुचाक्या पोलिसांनी जप्त केल्या आहेत सदर आरोपींविरोधात इतर जिल्ह्यात देखील दुचाकी चोरीचे गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे नईम निहाल अहमद अन्सारी रानार गिलदार नगर दोनशे दहा गल्ली नंबर अकरा धुळे जुनेद शाह फिरोज शाह फकीर रानार कुंभार गल्ली रनाळे हल्लीमुक्काम एकता सर्कल भोला बाजार ऐंशी पुडी रोड धुळे विष्णू किसन वळवी रानार मसल्या मारुती नगर धोंडच्या तुषार अमृत खेरनर रानार वाघाडी शिंदखेडा असे अटक करण्यात आलेल्या मोटरसायकल चोरट्यांचे नाव असून त्यांच्या विरोधात विविध पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे त्यांनी आणखी कुठे दुचाकी चोऱ्या केल्या आहे का याचा अधिक तपास पोलीस करत आहे नरडाणा धुळे तालुका व दोंडईच्या पोलिसांनी केलेल्या कामगिरीचं वरिष्ठांनी कौतुक केलं आहे धनंजय पाटील धुळे तालुका पोलीस स्टेशन धुळे तालुका पोलीस स्टेशनच्या पथकाने सात मोटरसायकल चोरीचे गुन्हे ओपन केलेले त्याच्यामध्ये सर्वात आगोदर जापी येथील एक मोटरसायकल दिवसा आठ ते दहा वाजेच्या सुमारास चोरीला गेलेली होती शाईन कंपनीची मोटरसायकल याच्यामध्ये अतिशय चांगला असा तांत्रिक पुरावा पोलिसांना मिळाला होता म्हणजे सीसीटीव्ही फुटेज याच्यामध्ये चांगलं मिळालं होतं त्याचा आधारे आणि वृत्त बातमीदारांच्या आधारे धुळे तालुका पोलीस स्टेशनच्या तपासपात त्यांनी चांगली कामगिरी बजाव हो। आरोपी निष्पन्न केले आणि त्या आरोपींच्या केले केलेल्या तपासात जवळपास सात मोटरसायकली त्यांनी आम्हाला चोरीच्या काढून दिलेल्या आहेत त्यामध्ये आतापर्यंत तीन गुन्हे ओपन झालेले आहेत धुळे तालुक्याचा आहे मोहाडी आणि कांबळनेर पोलीस स्टेशनचा आहे आणि इतरही ज्या चार मोटरसायकली आहे त्यांच्याबाबत आमचा अधिक तपास चालू आहे अतिशय चांगली कामगिरी केलेली आहे सध्या प्रत्येक व्यक्तीजवळ मोटरसायकल आलेली आहे मोटरसायकल चोरीपासून बचावासाठी मी नागरिकांना असे आवाहन करू इच्छितो की जे हँडल लॉक आहे त्याच्याबरोबरच एक एक्स्ट्रा लॉक जे चाकायला लावलं जातं कमी किमतीचं आहे तीनशे चारशे रुपयापर्यंत जाऊ शकतं परंतु परंत। ते लावण्याची आवश्यकता याच्यामधून दिसत आहे म्हणजे ते चोरांना ते तोंड अवघड होईल आणि गाडी चोरीला जाणार नाही याबाबत सर्वांनी खबरदारी घ्यावी दुसरा मुद्दा अजून एक गाडीचे इन्शुरन्स हे दरवर्षी रिन्यू केले पाहिजे करून किंवा एकाच वेळी पाच वर्षापर्यंतचा इन्शुरन्स तरी विकत घेतला पाहिजे याची काळजी सर्वांनी घेतली पाहिजे पोस्टर लढाना येथे गुन्हा नंबर एकशे एकेचाळीस अवली पंचवीस तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता त्यामध्ये एक मोटरसायकल चोरीला गेली होती सदर गुन्ह्याचा तपास पोलीस नाईक भट्टू पाटील हे त्या ठिकाणी करत होते तपास करत असताना त्यांना अशी माहिती मिळाली की एक संशयित तुषार अमृत खेळणार जाणार वाघाडी बुद्रुक हा काही लोकांकडे गाड्या विक्रीचा विक्री आहे अशी माहिती त्यांना मिळाली होती त्या माहितीवरून त्यांनी त्याला संशयावरून ताब्यात घेतले ताब्यात घेऊन त्याला गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्याने त्याच्याकडे एकूण चौदा तेरा मोटर सायकल एकूण तेरा मोटर प्राप्त झालेले आहेत त्यामध्ये शाईन आठ स्प्लेंडर चार आणि एक अॅव्हेंजर अशा प्रमाणे तेरा गाड्या त्याच्याकडून रिकवर करण्यात आलेल्या आहेत त्यामध्ये शाईन गाड्या ज्या आहेत त्या आठ गाड्या टोटल सहा लाखाच्या आहेत तसेच स्प्लेंडर चार ह्या दोन लाखाच्या आणि एक शाईन साठ हजार रुपयाचे असा आठ लाख साठ हजार रुपयाचा मुद्देमाल त्याच्याकडून रिकवर करण्यात आलेला आहे सदरच्या गाड्या त्याने येवला तोरणबाळ अंबानेर नंदुरबार शहादा आणि गुजरात राज्यातील विविध ठिकाणाहून त्या चोरलेल्या आहेत सदर गाड्या एकूण रिकवर करून नाडाना पोस्टेचे ए पी आय श्री मोरे साहेब डी एस आय महाले व त्यांच्या टीमने तेरा गाड्या रिकवर करून चांगली कामगिरी केलेली आहे अजूनही त्या आरोपीकडे विचारपूस करण्याचं काम सुरू असून अधिक गाड्या रिकवर होण्याची शक्यता आहे सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे अपर पोलीस अधीक्षक अजय देवरे उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धनंजय पाटील धोंडाईच्या पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दिनेश सोनवणे व नरडाणा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे यांच्या नेतृत्वातीलही पोलीस स्टेशनच्या पोलीस कर्मचाऱ्यांनी केले आहे प्रतिनिधी अंकुश साळुंकेसह सुनील निकम माझा महाराष्ट्र न्यूज धुळे